नमस्कार प्रेक्षकांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. tharla tar mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत अर्जुन आणि सायली दोघंही डेटवरती आलेले असतात. गार्डनमध्ये ते बसलेले असतात. समोर लहान मुले खेळताना पाहून अर्जुनला त्याचं लहानपणीचे सर्व प्रसंग आठवतात. अर्जुन म्हणतो, आम्ही अभ्यास केल्याशिवाय पूर्ण आजी आम्हाला चॉकलेट द्यायची नाही. तेव्हा असंच काही तो लहानपणीबद्दल बोलू लागतो आणि सायलीला सुद्धा ती लहानपणी कशी खेळायची हे सर्व तिला आठवतं. अर्जुन पुढे म्हणतो की सायली काय झालं तुला आठवतंय का काय? तेव्हा सायलीला खूप मोठा शॉक बसतो आणि सायली चक्कर येऊन पडते. अर्जुनला समजत नाही नक्की काय झालं. सायलीला हे समजलेलं असतं की लहानपणीचे सर्व प्रसंग आठवून मीच खरी तन्वी आहे. त्यामुळे तिला खूप मोठ्या प्रमाणावरती चक्कर येते आणि ती गार्डनमध्येच बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते. तेव्हा अर्जुन तिथे असणाऱ्या लहान मुलांकडून पाणी मागून घेतो. तिच्या चेहऱ्यावरती शिंपडतो तेव्हा कुठे तिला शुद्ध आलेली असते. तर असं काही पाहिलं तर आपण.